अधिकाऱ्यांनी असेल, आमचे आम नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांच्यावर जर बोलले तर त्यांना सुद्धा त्याच शिवराळ भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे. हे महत्वाचं, ही विषयाला धरून आहे, बाकी सर्व विषयांतर
हा, जशाच तसं जशाच तसं इथून पुढे उत्तर दिलं जाईल.
परिचारक परिचारक बाबत बोलत नाहीत याचा अर्थ कुणीही तोंड सोडू नये.
तेरा वर्ष आमसभा झालेल्या आहे, त्याला पण तुम्ही जर आम्हाला जबाबदार धरत असाल जनता पंढरपूर तालुक्याची, तर दुर्दैव आहे. मग
पण अधिकाऱ्यांना तुम्ही चुकीच्या
अधिकाऱ्यांना पाठीशी घालत नाहीये आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे, सभेच्या अध्यक्षानं स- स- कुठल्या संविधानाच्या भाषेत समोरच्या माणसाला बोललं पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या, आम्ही काम कसं करू?
अध्यक्ष म्हणजे काय, तो सगळ्या तालुक्याचा किंवा दोन तीन तालुक्याचा प्रमुख आहे असं होत नाही. सगळ्याला प्रत्येकाचे अधिकार आहेत, प्रत्येकाचं सगळं आहे, नियम आहे त्याला सगळ्याला. हा तुला सस्पेंड कर ही भाषा नाही. सस्पेंड कोणी करायचं असतं? समोरच्या नागरिकांनी तो ठराव मांडायचा असतो, तो पास करायचा असतो आणि मग अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा असतो.
तरी सुद्धा अधिकार नाही.
अध्यक्षांनी तुला सस्पेंड करतो म्हणायचं नसतं.